उन्हाळ्याचा सीझन आहे तर आज बघणार आहोत kovlya fansachi bhaji. यामध्ये फणस चिरून मी तो कुकरमध्ये उकडून घेतलेला आहे आणि आता त्याचे आपल्याला बारीक असे तुकडे हाताने व्यवस्थित करून घ्यायचे आहेत. शिजल्यानंतर फणस हा व्यवस्थित बऱ्यापैकी मऊ होतो, त्यामुळे आपल्याला त्याचे तुकडे करण्यास सोपं जातं. तर अशा प्रकारे या सगळ्या फणसाचे मी इथे बारीक असे तुकडे हाताने करून घेतलेले आहेत. आणि आता आपण याच्यातल्या ज्या बिया आहेत, ज्या कठीण राहिलेल्या असतात त्या बाजूला काढून घ्यायच्या आहेत. आणि बऱ्याचदा बियांची जी साल असते तीही त्याच्यावर कठीण अशी राहिलेली असते, ती साल आपल्याला बाजूला काढून घ्यायची आहे. आणि व्यवस्थित शिजलेला फणस आपल्याला याच्यामध्ये भाजीसाठी घ्यायचा आहे. तर इथे मी कढईमध्ये दोन चमचे तेल टाकलेलं आहे आणि याच्यामध्ये आपल्याला फोडणी द्यायची आहे जिरे मोहरीची, त्याचबरोबर कढीपत्ताही टाकायचा आहे. आणि खूप साध्या सोप्या पद्धतीने आपण ही भाजी बनवत आहोत. तर इथे एक मध्यम आकाराचा कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे, तो आता याच्यामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. आणि भाजीला छानपैकी टेस्ट यावी यासाठी इथे मी लसूण खोबरंही बारीक चेचून टाकलेलं आहे. त्यानंतर आपल्याला इथं कांदा लसूण जो आहे तो व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर इथे एक चमचा हळद टाकायची आहे आणि भाजीला छान रंग यावा यासाठी एक चमचा इथं मी लाल मिरची पावडर टाकलेली आहे. आणि चवीसाठी इथे टाकायचं आहे आपल्याला जे आपण नेहमीच्या वापरात वापरतो, नेहमीच्या जेवणासाठी वापरतो तोच कांदा लसूण चटणी मसाला इथे मी वापरलेला आहे. तर याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. एखाद्याला जास्त तिखट आवडतं तर मी इथे थोडंसं जास्तच प्रमाण घेतलेलं आहे, कारण त्याची माझी भाजीही त्या प्रमाणात जास्त आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे याच्यामध्ये चटणीचं प्रमाण घेऊ शकता. आता व्यवस्थित परतून झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये ज्या आपण फोडी केलेल्या होत्या त्या फणसाच्या फोडी याच्यामध्ये टाकायच्या आहेत. आता भाजी इथे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे, ज्यामुळे सर्व मसाला जो आहे तो या भाजीला व्यवस्थित लागतो आणि भाजीची चवही जास्त छान येते. तर fansachi bhaji कशी करायची हा सगळ्यांनाच प्रश्न पडतो आणि बऱ्याचदा असं वाटतं की ही खूप मोठी प्रोसेस आहे, तर असं अजिबात नाही आहे. fansachi bhaji फार सोप्या पद्धतीने इथे आपण करू शकतो.
तर तुम्ही बघितलं असेल मी इथं चवीप्रमाणे मीठ टाकलेलं आहे आणि पुन्हा एकदा व्यवस्थित भाजी आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे. पाणी टाकल्यामुळे काय होतं की जो मसाला आहे भाजीचा आपण टाकलेला तो सर्व बाजूने या भाजीला व्यवस्थित लागतो. बऱ्याच जणांचा प्रश्न असतो की fansachi bhaji करताना फणस कसा चिरायचा. तर सर्वप्रथम तुम्हाला एक सांगते की फणस फणस चिरताना त्याचा चीक निघतो, त्यामुळे हात जो आहे तो आपला चिकट होतो. तर असं होऊ नये यासाठी याच्यामध्ये आपल्याला तेल लावायचं आहे हाताला आणि मगच फणस चिरायला घ्यायचा आहे. थोडासा कठीण वाटतो आपल्याला चिरताना, पण जेव्हा आपण याची भाजी बनवून खातो ना तेव्हा त्याची चव जी अफलातून लागते ना तेव्हा ही सारी मेहनत आपली फळाला येते. आता इथे आपण भाजीला एक छानपैकी वाफ काढून घेतलेली आहे. पाच मिनटं मी भाजी झाकून ठेवलेली होती आणि आता इथं भाजी आपली तयार झालेली आहे सर्व करण्यासाठी. तर इतकी साधी आणि सोपी सिंपल रेसिपी आहे फणसाच्या भाजीची. तर तुम्ही आवर्जून एक वेळ तरी ही भाजी करून बघाच, कारण खूप त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा येतो, तेव्हा ही भाजी खूप छान ऑप्शन आहे. तर कोकणात तर फारच प्रसिद्ध आहे ही भाजी, तर तुम्हीही नक्की करून बघा fansachi bhaji आणि मला कमेंट करून सांगा तुमची भाजी कशी झाली ते. आणि अशाच माझ्या रेसिपी बघण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरही क्लिक करायला विसरू नका आणि अशाच नवनवीन चवी घेत राहा आणि पदार्थ बनवत राहा. पुन्हा भेटू एका अशाच टेस्टी रेसिपीसोबत. तोपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.